तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. माझ्या पाठीमागं हे झाड बघत आहात मित्रांनो, ते झाड कशाचं आहे तुम्ही एकदा मला कमेंट करून सांगा मित्रांनो. तुम्हाला ओळखू येते का नाही मला माहीत नाही. तर मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, हे झाड कशाचं आहे ते. ह्या झाडाचा उपयोग अनेक पद्धतीने केला जातो आहे मित्रांनो, अनेक गोष्टी बनवण्यासाठी केला जातो आहे. तर ह्या झाडापासून मित्रांनो तुम्ही shindi नाव तर ऐकलंच असेल मित्रांनो, काही जणांनी ऐकलं असेल किंवा काही जणांनी नाही ऐकलं असेल. तर हे झाड आहे मित्रांनो सिंधीचं, हे बघू शकता तुम्ही, हे झाड आहे शिंदीचं. आणि याच्यापासून मित्रांनो, या झाडापासून मित्रांनो सिंधी तुम्ही नाव तर ऐकलंच असेल. तर सिंधी या झाडापासून काढले जाते मित्रांनो. आणि पहिल्या काळामध्ये जी दुरड्या बनवत होते किंवा जी डारले बनवत होते किंवा जी पहिलं जे जे टोपले वगैरे बनवत होते ते या झाडाच्या फांदीपासून बनवत होते मित्रांनो. तर हे झाड तुम्हाला मी दाखवण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. तर हे बघू शकता तुम्ही हे झाड कसं आहे ते. तर तुम्हाला हे झाड दाखवतो मित्रांनो. बघू शकता मित्रांनो किती उंच गेलेलं आहे झाड. हे झाड पण आपल्या शेतामध्येच आहे मित्रांनो. हे बघू शकता किती उंच गेलेलं आहे झाड. आणि ही जी कापलेलं दिसतंय तुम्हाला, हे बघू शकता, हे जे कापलेलं दिसतंय, हे जे फाटे दिसायले तुम्हाला कापलेले, हे बघू शकता, हे कापून नेलेलं आहे. हे बघू शकता, हे काय फाटे हे झाले नाही, ते कापून नेले आहेत. हे दुरड्या डाल हे असे काही जी गोष्टी पहिलं बनवत होते त्याच्यासाठी हे कापून नेलेलं आहे. हे बघू शकता तुम्ही. आणि हे कापून कापून किती उंच गेलेलं आहे झाड मित्रांनो, हे बघू शकता. तर हे सिंधीचं झाड आहे म्हणा, आणि shindi कशी काढतात हे आपल्याला माहीत नाही. तर जर कुणाला माहीत असेल मित्रांनो तर प्लीज कमेंट करून सांगा कशी काढतात काय नाही. आपण प्रयत्न करू काढायचा जर आपल्याला जमलं तर. बघू शकता याच्या बुडाला पण किती मुळे आल्यात मित्रांनो, हे पाहू शकता याच्यात बुडाला मुळे आल्यात भरपूर, हे बघू शकता.
हे बघा मित्रांनो, हे झाड आहे शिंदीचं. तर ठीक आहे मित्रांनो, असं काय ना मित्रांनो, मला एवढं दाखवायचं होतं की शिंदीचं झाड आहे आणि याचे बराचसा उपयोग आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आधी पहिल्या काळामध्ये केला जात होता आणि आत्तासुद्धा केला जातो, जे की आपल्याला माहीत नाही की काही गोष्टी या झाडापासून बनवल्या जातात. ही जी तुम्ही फांद्या बघतात, ह्या फांद्यापासूनच बऱ्याचशा गोष्टी बनवल्या जातात मित्रांनो, जे की आपल्याला माहीत नाही. तर ठीक आहे मित्रांनो, एवढंच आजच्या पुरतं. जर कुणाला काय माहीत असेल तर या झाडाबद्दल तर आणखीन कमेंट करून सांगा. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव.